वाघ आहे इकडे दाखवलं चित्र.
कुठे?
ते काय समज.
हे कराडचं आहे, कराडची जाहिरात आहे.
होय. वा.
हा, याला तर कुठं जायचं? खालीच असेल मग.
वॉटर वर्ल्ड खालीच आहे ना.
हा, पण
चला हा, खालीच असणार बाण बिन दाखवतात तिथे.
काढ आता, आता काढ. लय भारी.
तर काढलंय लेडीज राहिले. दाखवतच त्यांना जाहिरात काढली तर. सरळ सरळ.
आम्ही आधी दुसऱ्याच रस्त्याला गेलो, म्हणजे तापोळाच होता पण ते दुसरं दुसरीकडं कुठंतरी जे मेन ठिकाण tapola गावातनं अगदी <clears throat> म्हणजे मॅपमध्ये जे दाखवलं व्यवस्थित tapola जे गाव आहे, गावातनं पुढं गेल्यावर अगदी टोक आहे, शेवटचं टोक, तिथं जायला पाहिजे ते दुसरीकडे गेलो. नंतर मग कळल्यावर परत माघारी फिरून परत आलो व्यवस्थित. काही जण काय करतात, तिथं एखाद्या लॉज किंवा हॉटेल असं बुक करतात, मग तिथं त्यांची त्यांची बोटिंग असते, त्यांचं जेवण नाश्ता सगळं असतं आणि राहण्याचं एक रात्र राहून मग दुसऱ्या दिवशी थोडं बघून निघतात. पण आम्ही वाईतच राहायला असल्यामुळं काय टेन्शन नाही, सकाळी जायचं आणि सा दोन तीन तासानं बोटीतनं फिरून परत यायचं. आता काय कायांना जे असे आहेत त्यांनी वाईत लॉजला राहावं, सकाळी तिथं जावं, फिरावं, बोट क्लब असतो तिथनं जा हे करावं आणि परत यावं आणि वाईत मुक्काम करावा, हे त्यांना परवडण्यासारखं आहे. तर बोट क्लब, हॉटेल्स, हॉटेलच्या स्वतःच्या बोटी आहेत असं पण आहे. पण Mahabaleshwar मधनं एक दो एक थोड्याच वेळात तिथं जाता येतं, एक दीड तासात. मग मुक्काम बिक्काम करा करण्यापेक्षा आपलं महा जे कोण Mahabaleshwar ला राहत असतील त्यांनी Mahabaleshwar ला परत यावं आणि वाई panchgani त परत यावं. हां, हे तापोळ गाव, हे मंदिर आहे बघा इकडं. इथनं पुढं गेल्यावर ते तापोळाचा बोट क्लब येतो.
हे बघा, आलो मेन ठिकाणी. आम्हाला जायला कमी वेळ होता, त्यामुळे म्हणलं जास्त लांबचं नको, पाचशे रुपयात आपलं थोडंसं फिरून फिरून परत यावं, कारण जाताना जंगल आहे, जंगलात अंधार पडला तर अवघड होईल. गाडी लावली एका ठिकाणी आणि चला म्हणलं आता. या एका बोटमध्ये, मोटर बोटमध्ये बसलो. जास्त काय लांब नेऊ नका म्हणलं आम्हाला, एक वीस मिनटं आणा फिरवून.
जरा धुकं आहे का आत्ता? नाही ना. पहिलं आम्ही काय झालं, तिथं खाली दुसरीकडेच गेलो, खाली खाली मग ते बोट क्लब दुसरा असतो ना, मग मेन tapola राहिला बाजूला आणि तिकडेच गेलो, मग परत आलो माघारी, असं झालं.
मोटरचा आवाज नको असेल तर दुसऱ्या आणखी बोट पण आहेत, त्याची निवड करावी तुम्ही. चला, सुरू झाली पाण्यातली सफर. हे आहे कोयना धरणाचं बॅकवॉटर. एका बाजूला कोकण आहे, एका बाजूला सातारा जिल्हा आहे. एवढं जवळ राहून tapola बघितलं नव्हतं. panchgani Mahabaleshwar बऱ्याच वेळा बघितलं, पण तापोळाच राहिलं होतं.
आता गर्दी कशी नाही, गर्दी नाही का जास्त?
आता एका दुसऱ्या बोटीत कुठल्या ज्यात गाड्या बिड्या scooter two wheeler four wheeler जाते त्या तसल्या ह्याच्यात एकदा बसून दुसऱ्या लांब इथल्या गावाला जायचं आणि तिथनं मग परत यायचं. परत यायला लगेच नसली तर मग चार पाच तासांनी यायला लागेल किंवा मग दुसऱ्या दिवशी यायला लागेल. वा, काय पाणी दिसतंय. आता वेळ जास्त नव्हता, नाही तर पुढच्या वेळेला आलो एकदा की लवकर सकाळी वाईतनं निघून इथं यायचं आणि इथनं पूर्ण मोठी खेप म्हणजे इथनं डायरेक्ट बामणोली, बामणोलीच्या पुढं एक दोन तीन गावं आहेत, तिथं जोपर्यंत काय असेल ह्यांची त्याप्रमाणे लांबपर्यंत जायचं. या तापोळ्याला मिनी काश्मीर पण म्हणलं जातं.
Wai, panchgani, Mahabaleshwar, Tapola ह्या भागाला निसर्गानं भरपूर दिलेलं आहे, पण अजून ह्यांचा म्हणावा तसा उपयोग वापर झालेला दिसत नाही आहे.
कसली आहे? कुठपर्यंत जाते? हा.
इथं खरं तर तीन चार दिवस राहून सगळीकडं फिरलं पाहिजे.
काय म्हणते ते पाडेल. ते एकनाथ शिंदे बांधणार आहेत तेच ना? एकनाथ शिंदे बांधणार आहेत तोच का? हा मुख्यमंत्री त्यांचं गाव हे का पुढं? हा, त्या बोटीला आवाज नसतो का?
समोर पूल होणार आहे. आपल्या मुख्यमंत्र्यांचं गाव आहे इथं, त्यामुळे इकडं खास लक्ष दिले त्यांनी. तर बघा तो पूल होतोय समोर. खरं तर संपूर्ण सातारा जिल्ह्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. निसर्ग इथला चांगला आहे. कास पठार, इकडं panchgani, Mahabaleshwar, सगळं प्रतापगड, इकडं सगळंच चांगलं आहे, पण लक्ष नाही राजकारण्यांचं. हे बघा इथं रेणुशिंग का कांदाटी खोरं म्हणतात ते, हा भाग, तिथं पूल होणार आहे. कारण इकडनं तिकडं जायला दळणवळणाचं बोटीशिवाय साधन नाही दुसरं, त्यामुळे इथं आता पूल बांधला जाणार आहे. माझा एक पुलावरचा तो व्हिडिओ आहे बघा, तुम्हाला इथं मी लिंक टाकीन, तो पण बघा. चला, झाली आपली पाण्याची सफर पूर्ण. tapola. उतरलो खाली एकदा आता. जाताना पण थांबवून असे व्हिडिओ काढत फोटो काढतच गेलो.
अरे वास कसला येतोय.
मग एक दिवस तिकडं फिरून तिकडं फिरून संपला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघत राहा.